बे पोट्टे हो, उद्या आपल्या शाळेत नाही का डॉक्टर साहेब येणार आहे तुमची वैद्यकीय तपासणी करासाठी. तर सगळेजण यायचं उद्या, कोणी चाट नाही मारायची, समजलं का?
बे रम्या, डॉक्टर येणार आहे म्हणते ना बे, तू इंजेक्शनच देते बापू सगळे काही हो, सर्दी हो का खोकला हो. मग आता कसं का सर, उद्या मला सुट्टी पाहिजे होती.
कायले सुट्टी पाहिजे बे तुले?
सर, उद्या मी आजी मरणार आहे.
भोसडीच्या व्हायच्या अगोदरच माहीत होते का तुले मरणार आहे म्हणून?
सर, मला नाही का काल स्वप्न पडलं होतं, तर माझी आजी आली स्वप्नात, खाटावर झोपून होती आणि म्हणे उद्या म्हणे तू दिवसभर माझ्यासोबत राह म्हणे, नाही तर मी जातो म्हणे. आता जर तुम्ही जर मला सुट्टी नाही दिली आणि ते उद्या गेली तर तुमच्यावरच नाव नाही येईन का? हे राणी राणी. सर, या दिन्या पा बरं मला राणी राणी म्हणते.
का बे दिन्या, चुपचाप सांगितलं ते वाचत बसा ना.
सर, मुताले लागली, जाऊन येऊ का?
आताच जाऊन आला ना बे तू, किती वेळा जाते मुताले?
बहुत जोरात लागली जी सर, आगुटतच नाही आता, जाऊ द्या ना.
बरं बरं, जा जा ना, लवकर ये. बे दोघं दोघं कुठं चालले?
सर, मला बी लागली, मी जाऊन येतो.
तुनं विचारलं का बे मले जातो म्हणून?
सर, यानं विचारलं होतं ना रम्यानं, म्हणून नाही विचारलं.
तुम्हा दोघाले नाही का लई नसले धंदे सुचते बे. मुतून या आणि बाहेर उभे राहा, कोंबडं बनून राहा दोघं जण उभे बाहेर.
दिन्या भाऊ, मास्तर कोंबडाच काऊन बनवते का, कावडा काऊन नाही बनवत? आबे, तर कावडा बनवल्यावर तू उडून नाही जाशील का? मग मास्तर पकडन कसा तुले, म्हणून कोंबडा बनवते.
काऊन बे पोट्टे हो, काऊन बसले असे इथं?
ते आमच्या गुरुजीनं आम्हाला कोंबडा बनवलं, बाहेर जाऊन कोंबडा बनवा म्हणे.
बरं बरं, चला जा आतमध्ये जाऊन बसा जा. नमस्कार जी सर.
अरे नमस्कार जी, नमस्कार, बोला.
मी शिक्षण विभागातून आलो आहो तुमच्या शाळेची चौकशी करासाठी.
अरे हो का? आम्हाला काय तसं पत्रगित्र नाही आलं ना शिक्षण विभागाकडून?
पत्र देऊन जर आलं तर तुम्ही बरोबर नियोजन लावून ठेवाल ना, मग कशी कशी का चौकशी करणार आहे? म्हणून असं एकाएकी येऊन भेट द्यायला लागते.
नाही, तशी म्हणजे आमची शाळा चांगलीच आहे म्हणा, पोरंही चांगलीच आहे. करा करा चौकशी करा तुम्ही तुमच्या मतानं.
बरं, किती विद्यार्थी आहे तुमच्या शाळेमध्ये?
पहिलीपासून ते चौथीपर्यंत एकूण 20 जण आहे जी.
एवढे कमी पोरं?
जिल्हा परिषद शाळेमध्ये पाठवत ना जी पोरं शिकायले. आजकाल कसं इंग्लिश मिडियम पाहिजे म्हणते, कॉन्व्हेंट, म्हणून गावातले बाकीचे पोरं कॉन्व्हेंटमध्ये जाते. आता हे कसं यायच्या बापाकडं पैसे नाही शिकवासाठी, म्हणून हे पाठवते आता जिल्हा परिषदमध्ये.
शिक्षक किती आहे मग शाळेले?
शिक्षक मी एकटाच आहो. मी चारही वर्गाला शिकवतो. मी शिक्षक आहो आणि मीच हेडमास्तर आहो.
लई बिकट परिस्थिती आहे शाळेची तर मग. बरं बापू, सांग रे, भारताचे प्रधानमंत्री कोण आहेत?
मोदी सरकार.
अबे नाव सांग ना पूर्ण.
अब की बार मोदी सरकार.
कसं गुरुजी, कसं वाच अशानं?
पोरं हुशारच आहे जी, कधी कधी होते कन्फ्यूज. दुसरा प्रश्न विचारून पहा.
बरं सांग रे बापू, तू लाल टी शर्टवाला, तुझ्याकडं चार आंबे आहे आणि तुनं त्याच्यातला एक तुझ्या मित्राला दिला साईडवाल्याले, तुझ्याकडे किती राहिले?
सर, माझ्याकडे चारच आंबे राहील.
कसे बे?
मी माझ्या मित्राला देतच नाही सर आंबा. त्याच्याकडे पहिलेच मी उधारी आहे 20 रुपये, काय देऊ मी?
सालं येतो तर हुशार माणूस गापल होऊन जात बापा तुमच्या शाळेमध्ये. बाई तू सांग व, तुले मोठं होऊन का बनायचं आहे?
सर, मला मोठं होऊन नाही का मॉडेल बनायचं आहे आणि इंस्टाग्रामवर रील बनवून फेमस व्हायचं आहे.
छान छान. मग बापाला आयफोन घेऊन मागितला असेल ना तू ना इंस्टाग्रामवर रील बनवासाठी?
सर, मला विचारा ना जी.
तू एकटा राहिला वाटते नाही का? सांग, तू सांग का बनायचं आहे तुले तर?
मला शेतकरी बनायचं आहे.
बापा शेतकरी बनते का तू? शेतकरी बनून का करशील मग?
सर, सगळेजण डॉक्टर इंजिनियर बनन तर खाईन कोण, पिकवन का शेंगुरे? म्हणून मला शेतकरी बनायचं आहे.
वावरात घेऊन जातेस का नाही बे, काही इथंच गोष्टी करून राहिला?
जातो मी सर, सुट्टीच्या दिवशी बापाबरोबर वावरात जातो ना मी.
बरं, धानाचं झाड पाहिलं का?
हो, पाहिलं ना.
धानाच्या झाडाला धान कुठं लागते सांग बरं.
आजी सर, धानाच्या झाडाला धान नाही लागत, तांदूळ लागते.